हे आमचे प्रिय मित्र.
नमस्कार.
चला मंडळी, आपण दादांच्या घरी जाऊ आता.
कुक्कुटपालन पण आहे आपल्याकडे.
कुक्कुटपालन पण आहे.
हो.
देशी कुक्कुटपालन पण आहे.
हा, गावठी.
गावठी. बघा कोंबड्या. हो, एक नंबर. अच्छा, हे बघा, हे दादांचं घर आहे मंडळी. इथे कुक्कुटपालन करता. हे बघा, झिरो बजेट. झिरो बजेट कशाला म्हणतात? लोक दाखवतात व्हिडिओ झिरो बजेट. आम्ही बघतो झिरो बजेट कशाला म्हणतात. हे बघा.
हे अर्धा कोंबडा केलाय.
हे कळकीचे बघा, हे बघा, हे कळकीचे. हां.
कूड.
हां, कूड कूड.
जुन्या लोकांचं म्हणणं.
आणि वरती लाकडं कौलं. ह्याला झिरो बजेट म्हणतात. वरती पत्रे टाकायचे आणि म्हणायचे आमचं झिरो बजेट. असे आहेत काय काय जण, त्याला झिरो बजेट म्हणत नाहीत. बघा, हा ह्याला झिरो बजेट म्हणतात, ह्याला झिरो बजेट म्हणतात. बघा काय दिसतंय तुम्हाला. हे कळकीचेच बांबू ना दादा?
हो, कलकीचा.
बघा, पूर्ण झिरो बजेट. वरती लाकडं, कौलं आणि मग मोठे मोठे युट्यूबर काय करतात, सांगतात आम्ही असं केलं तसं केलं 20,000त 30,000त. तसं म्हणायला गेलं तर इथं कौलांचाच खर्च दिसतोय मला आणि चुकांचा, बाकी कसला खर्च दिसत नाही. <laughs> ह्याला झिरो बजेट म्हणतात.
खाली कोबा टाक.
हां, इथं कोंबड्यांना बसायला बनवलंय वरती. इथं पिल्लांसाठी.
नाही, हे मोठे कोंबडे.
अच्छा, मोठ्या कोंबड्यांसाठी.
हा.
अच्छा, आणि हे कोंबड्यांना बसायला.
बसायलाच. आम्ही बंदिस्त नाही करत.
अच्छा, ते काय मुंगूज वगैरे कोण असं काय येत नाही ना?
काय नाही, काय नाही.
काय नाही ना. चला, एवढं बंदिस्त असल्यावर कशाला येतंय कोण. चला, धन्यवाद. हे बघा, ह्या टोपल्यात खाली पिल्ले आहेत. उघडत आहे.
बारकी कुठली आहे? हा हा.
हा, हे बघा पिल्ले. <laughs> याचा आपण सेपरेट एक दिवस बनवू व्हिडिओ.
हा.
हा.
ते तिघी पण लहान पिल्लेवालीच आहे.
हा हा, एक नंबर. हो दादा, एक नंबर बिझनेस, एक नंबर बिझनेस आहे. बघा, प्युअर देशी.
प्युअर देशी.
प्युअर देशी.